आज आपल्या इथे pusegaon प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ आम्ही सगळ्या महिला वर्ग, आपले काही ग्रामस्थ इथं आलेले आहोत. त्याचा विषय असा आहे की आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे आपले वैद्यकीय अधिकारी आपले हेंद्रे सर ह्यांना काही अ, पाठीमागच्या काही दिवसापासून थोडंसं एक महिला मानसिक त्रास आणि अ, त्यांना कामामध्ये फार अडथळे आणत आहे. तर ते अडथळे सगळे थांबावेत. त्या महिलेने प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात ती राहते, ती आरोग्य खात्याच्या बाहेर म्हणजे पा- प्राथमिक आरोग्य एरियामधून बाहेर पी एच सीच्या आसपास न राहता तिने दूर कुठेही जावं आणि आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र अतिशय सुंदर काम करतं, तर ते सुंदर काम करायसाठी सरांना आमच्या गावकऱ्यांचा पूर्ण पाठिंबा आहे.
सप्रेम जय भीम. अं, ही बातमी इंस्टाग्राम आचार्य धीरज जाधव अकाउंटवरून प्रसिद्ध झाली आहे. त्यात नालायक डॉक्टर हेंद्रे यामध्ये तोंड लपवताना दिसतो. एखाद्याच्या जीवाशी कसे खेळायचे हे या महिलेकडून शिकलं पाहिजे असे मला तर वाटते. अं, कारण ही ज्या महिलेबद्दल बोलत आहे ती महिला गेल्या तेरा वर्षापासून प्राथमिक आरोग्य केंद्र pusegaon येथे काम करत आहे आणि ही ज्या नालायक डॉक्टर हेंद्रेची सुपारी घेऊन बोलते तो डॉक्टर गेले दोन वर्ष दवाखान्यात आहे. अं, त्याच्या विरुद्ध पाच महिन्यापूर्वी पीडित महिलेने अं, आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे याच्याकडे तक्रार रीतसर दाखल केली होती. पण डॉक्टर महेश खलिपे हा भाडकाव ह्यानं अं, ठेकेदाराशी तळी उचलल्याने व हातमिळवणी केल्याने ही पीडित महिलेने तक्रार आर पी आय महिला आघाडीकडे सोपवली. याचाच राग मनात धरून भाडकाव महेश खलिपेने डॉक्टर हेंद्रेला हाताशी धरून त्या पीडित महिलेला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले होते. हे या भटक भवानी महिलेला माहीत नाही का? भटक भवानी म्हणण्याचं कारण एवढंच की ही जी महिला आहे ही अंगणवाडी सेविका आहे असे आम्हाला महिला आघाडीला समजते. ही महिला डॉक्टर हेंद्रेकडे ट्रीटमेंट घेण्यासाठी गेली होती का सेवा देण्यासाठी गेली होती? बरं, ही दिवसा गेली होती का रात्री गेली होती हा देखील प्रश्न निर्माण होतो. अं, एका बाईचं दुःख एका बाईला समजतं असं म्हणतात. एकीकडे राज्यात हनी ट्रॅपमुळे महिला वर्ग बदनाम होत चाललेला आहे, त्यात ही सुपारीबाज महिला हिचा या डॉक्टराशी काय संबंध आहे? हिला देखील यात सहआरोपी करा अशी आर पी आय महिला आघाडी मागणी करणार आहे. त्यामुळे बाई, तुला एवढंच सांगते की तू अंगणवाडी सेविका आहे, त्यामुळे तू आपली फक्त ड्युटी आणि ड्युटीच करावी, डॉक्टरांसाठी ओव्हरटाईम करू नये, अन्यथा आर पी आय महिला आघाडीशी तुझी गाठ आहे लक्षात ठेव. मी रेखा सकटे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा, आर पी आय satara. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.